गरिबीतून घडलेले पाच I S अधिकारी यांच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे गरिबी ही माणसाला अडवू शकत नाही, त्याच्या स्वप्नांना थांबू शकत नाही, ती अडथळा अडथळा बनू शकत नाही. या पाच उदाहरणातून तुम्हाला समजून येईल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूया आजचा विषय. अन्सार अहमद शेख, वय एकवीस वर्ष, त्याचा जन्म महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यात झाला. त्याची वडील रिक्षा चालवत आणि आई आई शिकलेली नव्हती. घरात दारू, हिंसाचार आणि गरिबी याचा व्याप असायचाच. तरीही अन्सारने कधीही माघार घेतली नाही, हार मानली नाही. त्याने पुण्यात जाऊन अभ्यासाला सुरुवात केली. तिथे जाऊन त्याने डिग्री घेतली आणि त्यावेळी त्याने युपीएससीच्या तयारीला सुरुवात केली. त्याच्या भावाने त्याचं शिक्षण बंद करून तो मेकॅनिक झाला आणि जो काही पैसे त्याला मिळायचे तो पैसा तो आपल्या भावाला लावायला लागला. म्हणजे अन्सारच्या अन्सारचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भावाने मात्र मेहनत घेतली. अन्सार दररोज बारा तास अभ्यास करायचा आणि अखेर दोन हजार पंधरामध्ये केवळ एकविसाव्या वर्षी देशातील सर्वात तरुण I S officer म्हणून तो त्या ठिकाणी ठरलेला आहे. परिस्थिती कितीही बिकट जरी असली आणि जर कुटुंबाचा पाठिंबा असेल, तुमच्यामध्ये मेहनत करण्याची जिद्द असेल तर यश तुम्हाला नक्कीच प्राप्त होते. दुसरं उदाहरण आहे एम शिवगुरु प्रभाकरन. त्याची आई नारळ विकायची, म्हणजे नारळ विकणाऱ्या आईचा मुलगा हा एम शिवगुरु प्रभाकरन. याचे वडील दारूच्या आहारी असायचे, नेहमी नेहमी दारू पिणे आणि व्यसनाधीन असायचे. आणि बहीण तंजावरमध्ये, आई आणि आई आणि बहीण तंजावरमध्ये नारळ विकायचं, ते व्यवसाय करायचे. आणि त्यांनी इंजिन त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केली. प्रभाकरनने इंजिनिअरिंग पूर्ण केलं, पण कुटुंबाच्या काही आर्थिक जो काही ताण होता, जे काही आर्थिक जबाबदाऱ्यामुळे, आर्थिक ताण असल्यामुळे त्याला I एसची तयारी करायला फार जड जायचं. त्याने सेंट थॉमस माउंटमध्ये गरीब विद्यार्थ्यांना शिकवून स्वतःचा अभ्यास केला आणि त्यातने जे काही पैसे मिळायचे तर त्या त्याचा जो काही आर्थिक जो प्रॉब्लेम होता तो तात्पुरता सॉल्व्ह व्हायला लागला. त्यानंतर त्याने एमटेक केलं आणि शेवटी दोन हजार सतरामध्ये तो देशामध्ये एकशे एकाव्या क्रमांकाने I S झाला. बघ, यातनं आपल्याला शिकवण काय मिळते, तर आपण यातनं काय शिकतो? आपण आपण शिकवत शिकवत स्वतःचं स्वप्न सुद्धा पूर्ण करू शकतो, हे एम एम प्रभाकरांच्या या उदाहरणातून आपल्याला दिसते. तिसरं उदाहरण श्रीधान्या सुरेश, म्हणजे एक आदिवासी I S अधिकारी महिला. श्रीधान्या केरळच्या वायनाड जिल्ह्यातील, वायनाड जिल्हा प्रसिद्ध आहे बरं का, वायनाड वायनाड जिल्ह्यातील एका दूरस्थ आदिवासी भागातली ही महिला. ती त्यांच्या जमातीतून पहिली I S officer आहे. युपीएससी ती उत्तीर्ण झाली आणि आर्थिक परिस्थिती फार बिकट होती. युपीएससी देणं काही सोपं नव्हतं, अभ्यास करणं काही सोपं नव्हतं, तरी सुद्धा ती प्रिलियम पास झाली, मेन्स पास झाली आणि इंटरव्ह्यूला सुद्धा जा इंटरव्ह्यूला सुद्धा ती त्याला दिल्लीला जायचं होतं. तिच्याकडे इंटरव्ह्यूला जायला सुद्धा पैसे नव्हते. तेव्हा तिच्या काय मैत्रिणीने पैसे गोळा केले आणि पैसे दिल्यानंतर ती दिल्लीला तिला पाठवण्यात आलं. इंटरव्ह्यूमध्ये इंटरव्ह्यू तिचा छान गेला आणि त्यात तिला I S अधिकारी म्हणून ती नियुक्त झाली.
बऱ्याचदा समाजाचा पाठिंबा नसतो, कुटुंबाची साथ नसते, पण त्या सगळ्या समस्यांवरती मात केलं पाहिजे, तेव्हाच आपला इतिहास घडत असतो आणि तेव्हाच आपली इतिहासामध्ये नोंद होते. हे आपल्याला या श्रीधन्या यांच्या उदाहरणातून दिसून येतं. चौथा आहे अंशुमन राज. राज म्हणजे कंदीलच्या प्रकाशात अभ्यास करून झालेला पहिला I S officer. बिहारच्या बक्सर जिल्ह्यामध्ये जन्मलेला. त्याच्या दहावीपर्यंत त्या ठिकाणी वीजच नव्हती. त्याने रॉकेलची जी काही रॉकेलचा जो कंदील असतो त्याच्यामध्ये रॉकेल टाकणं आणि त्याच्या दिव्या त्या त्या प्रकाशामध्ये त्याने अभ्यास केला. कुठल्याही प्रकारचा क्लास लावला नाही मुलाने. पुस्तकं जुनं वापरायचे, जुन्या नोट्स जुन्या नोट्स वापरून हा विद्यार्थी I S बनतो. पण I S होण्यापूर्वी तीन वेळा तो अपयशी झाला, पण तो कधी त्याने हार मानली नाही आणि चौथ्या प्रयत्नात तो युपीएससी पास झाला आणि आता तो I S अधिकारी म्हणून काम करत आहे. पाचवं उदाहरण फार महत्वाचे, के जय गणेश. वेटर ते I S officer झालेला हा तरुण आहे. तमिळनाडूतल्या विनावमंगलम नावाचे गाव आहे आणि त्या गावामध्ये एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेला हा जय गणेश सुरुवात सुरुवातीला याने गावातूनच युपीएससीची तयारी करायला सुरुवात केली, पण तो तीन वेळा नापास झाला. त्यानंतर त्याने चेन्नई गाठली आणि तिथं त्यांनी अन्नानगरच्या एक I S coaching क्लासमध्ये त्यांनी त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलं. जीवन खर्च भागवायचा होता, क्लासेसची फीस द्यायची होती, पण यासाठी गरिबी माणसाला काय करत असते, बऱ्याचदा अडथळा बनते. पण गरीबाला याने अडथळा बनवू दिला नाही आणि हा रिकाम्या वेळी त्या ठिकाणी वेटरचं काम, म्हणजे हॉटेलमध्ये वेटरचं काम करायला लागला. म्हणजे त्याला सुट्टी मिळाली, कोणी गिराईक नसलं की तो अभ्यास करायचा. सकाळी तो क्लास करायचा, दुपारी अभ्यास करायचा, संध्याकाळी मात्र काम करायचा. म्हणजे बघा, त्याचा ठरलेला दररोजचा अशी त्याची ठरलेली दिनचर्या होती. त्याची जीवनशैली अखेर दोन हजार सातला ती सफल झाली आणि तो एकशे छप्पनावे रँक मिळवत I S झाला. जेव्हा यश मिळवायचं जेव्हा आपण ध्येय ठरवतो की नाही, तेव्हा कोणतीही मजबुरी, कोणतीही नोकरी लाजिरवाणी नसते बरं का. हेच आपल्याला यातनं या उदाहरणातून आपल्याला हे या ठिकाणी समजून घ्यायचं. या पाचही अधिकाऱ्यांनी गरिबी, सामाजिक अडथळे, अपयश, आर्थिक संकटांना हरवलेलं आहे, तेव्हा यांना यश मिळाले. या कहाण्या आपल्याला काय शिकवतात बरं? तर स्वप्न मोठे ठेवा आणि विश्वासाने चालत राहा, यश तुमच्या पावलाखाली नक्कीच येईल. आज इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.